आगामी काळात विविध जाती धर्माचे सण उत्सव, मिरवणुका, लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहर परिसरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसेच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशाने सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विजापूर नाका पोलीस ठाणे आणि सोलापूर ग्रामीण हद्दीतील सोलापूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत सराईत गुन्हे करणारी गुन्हेगार महिला शमा इब्राहिम शेख, वय 43, राहणार राजीवनगर, प्लॉट नंबर 39, शांतीनगर, देवराज शाळेजवळ, सोलापूर हिची हालचाल आणि कृत्यामुळे सदर भागातील रहिवासी व्यावसायिकांना हानी पोहोचत असून सदर महिलेबद्दल त्यांच्या मनात भीती निर्माण झालेली आहे. तसेच सदर परिसरात राहणाऱ्या मुली व महिलांच्या जीवितास धोका उत्पन्न झाला आहे. त्याच पद्धतीने सदरच्या परिसरातील रहिवाशांमध्ये दहशत, असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. सदर महिलेविरुद्ध शरीराविषयी गंभीर प्रकारचे 2 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे तिच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 56(1) अ ब प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांचे आदेश पारित झाले होते. त्यानुसार 25 मार्च 2024 रोजी विजापूर नाका पोलीस स्टेशनकडून ताब्यात घेऊन सोलापूर शहर आणि उर्वरित सोलापूर जिल्हा, उस्मानाबाद जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार करण्यात आले आहे. तिला तडीपार केल्यानंतर हागलूर, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा, राज्य कर्नाटक येथे सोडण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजापूर नाका पोलीस स्टेशन दादा गायकवाड, दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस शिपाई रमेश कोरसेगाव यांनी केली आहे.